मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजचा विषय थोडा वेगळ्या अनुषंगानं मी सांगण्याचा प्रयत्न करतो की जवळपास 12 महिन्यापूर्वी ज्या नेतृत्वाचं किंवा ज्या व्यक्तीचं नाव आपण ऐकलं किंवा त्याची बातमी जरी पाहिली तर आज कोणतं कांड आहे किंवा आज कोणता विषय हाताळला जाईल किंवा कुणावर आज संकट आलं असं अगदी त्या व्यक्तीचं नाव ऐकल्याबरोबर वाटायचं. आणि ती व्यक्ती आहे किरीट सोमैया, जे की लोकसभेचे माजी खासदार आहेत आणि भारतीय जनता पक्षामध्ये एक असं काही वेगळं व्यक्तिमत्व आहे की ज्यांच्याकडे पक्षश्रेष्ठींनी अशा काही जबाबदाऱ्या दिल्या होत्या तेव्हा की राज्यातील आणि देशातील काही बडे मासे आणि त्यांची वाढलेली मालमत्ता आणि त्यांचे वाढलेले प्रताप ते थांबवण्यासाठी म्हणून जर कोणी पुढे सरसावत असेल तर त्यासाठी निवड केली होती भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी किरीट सोमय्यांची. आणि त्यासाठी किरीट सोमय्यांना संपूर्णतः अधिकार दिले होते, संरक्षण दिलं होतं, बंदोबस्त दिला होता आणि ते जे काही करतील त्या गोष्टीला, त्या बाबीला सरकारनं प्रत्येक ठिकाणी सहमती दिलेली होती. त्यामुळे मग त्यांनी ते उद्धव ठाकरेंचे काही घराचे प्रकरणं असतील, काही फार्म हाऊस असतील, काही अनेक नेत्यांचे, आमदारांचे, मंत्र्यांचे विविध कारनामे असतील, संजय राऊतांचा काही कार्यक्रम असेल किंवा जे कोणी नेते जे काही भारतीय जनता पक्षाच्या प्रामुख्यानं विरोधात आहेत, चव्हाण असतील, त्या रिसोडच्या खासदार भावनाताई गवळी वगैरे असतील, अशा विविध विविध आणि अनेक लोकांची अंडी पिल्ले गोळा करून त्यांना जेलमध्ये घालण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वानं केलं ते किरीट सोमैया आता पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणून पक्षाचं काम करण्यासाठी म्हणून जे काही बऱ्यापैकी काम करणारी मंडळी होती किंवा जे आहेत की ज्यांच्या शब्दामध्ये, वाणीमध्ये, कर्तृत्वामध्ये काहीतरी जान आहे आणि ते जर निवडणुकी प्रचारामध्ये असले तर निश्चितच पक्षाचं भवितव्य किंवा पक्षाचं मतदान वाढू शकते, अशी ज्या ज्या व्यक्तिमत्वाबद्दलची खात्री पक्षश्रेष्ठींना आहे तर अशी सर्व मंडळी जमा करत त्यांना त्यांच्याकडे जबाबदाऱ्यासुद्धा दिल्या आलेल्या आहेत. कुणाकडे कोणता जिल्हा, कुणाकडे कोणता जिल्हा, कुणाकडे कोणता प्रदेश, आणि त्या त्या प्रदेशामध्ये जाऊन त्यांनी पक्षाचं काम करावं आणि त्या भागात आपण जे काही उमेदवार देऊ ते उमेदवार निवडून येऊन महाराष्ट्राचं सरकार आपल्या हातात कसं राहील, महायुतीकडे कसं राहील याचा प्रयत्न भाजपा श्रेष्ठीने सुरू केलेला आहे. आणि त्यासाठी म्हणून या व्यक्तीकडे जबाबदाऱ्या देण्याचं काम सुरू केलं आहे. त्यामध्ये ही जबाबदारी घेताना प्रामुख्यानं यावेळेस एक अडचण किरीट सोमय्या यांना जाणवते आहे किंवा किरीट सोमय्यांनी सुद्धा या बाबीला विरोध केलेला आहे की आता माझ्याकडे कोणती जबाबदारी देऊ नका, मी पक्ष संघटनेमध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि प्रामाणिक काम करेन, ज्यामुळे पक्षाचं अहित होणार नाही, हितच होईल, अशा पद्धतीची जबाबदारी माझ्याकडे द्या आणि ते मी पार पाडतो आणि ते मी सध्या करतही आहे. त्यामुळे विशिष्ट जबाबदारी घेऊन मला ती देऊ नका. मंडळी, या मागचं कारण जर विचारात घेतलं आपण तर तुम्हाला आठवत असेल की किरीट सोमैया आणि त्या किरीट सोमय्यांनी त्या वर्षा अगोदर जे काही शोध लावले आणि ज्या काही केसेस झाल्या, मग त्यात अजितदादा पवारापासून असतील, तर ही सर्व मंडळी जेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आली आणि त्यांच्या वॉशिंग मशीनमधून जेव्हा ते धुतल्या गेले, त्यामुळे किरीट सोमय्यांनी जे काही केसेस दाखल केल्या होत्या, जे काही किरीट सोमय्यांनी स्वतःचा जीव धोक्यात ठेवून जे काही माहिती मिळवली होती माहिती अधिकारात किंवा ज्या ज्या अनुषंगानं आणि अनेक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी संबंधितांवर गुन्हे दाखल केले होते की <coughs> जे प्रकरणं सध्या न्यायप्रविष्ट आहेत, न्यायालयात चालू आहेत. परंतु मध्यंतरी ही सर्व प्रकरणे थंड बस्त्यात असल्याचं दिसून येते. त्यामुळे साहजिकच किरीट सोमय्यांनी जे काही केलं त्या किरीट सोमय्यांच्या त्या कृतीला पाहिजे तेवढी मान्यता मिळत नाही, मिळाली नाही किंवा त्याच्यातून नेमकं काय साध्य करायचं होतं हे सुद्धा अजून साध्य झालेलं नाही. आणि मध्यंतरी किरीट सोमैया यांच्या बाबतीत जो काही व्हिडिओ वगैरे व्हायरल झाला होता आणि त्यामुळे किरीट सोमय्या यांची प्रतिमा मलिन करण्याच्या माध्यमातून किंवा ज्या कोणी त्याच्या मागं असणारे सूत्रधार असतील त्यांनी केला, त्यामुळे किरीट सोमैया नावाची व्यक्ती आज पडद्याआड गेली होती. परंतु पडद्याआड गेलेली ही व्यक्ती आज रोजी समोर आणण्याचा प्रयत्न भाजपाच करत आहे. परंतु आपल्याला समोर आणण्याचा प्रयत्न जो कोणी करत असेल, पर्यायानं देवेंद्र फडणवीस हेच आता आपल्याला पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत आणि देवेंद्र फडणवीसांना आता एकट्याला हे युद्ध जिंकणं कठीण आहे, म्हणून याच्यासाठी ते युद्ध जिंकण्यासाठी म्हणून जे काही शिलेदार आहेत बिनीचे, त्या बिनीच्या शिलेदारांना जवळ घेऊन त्यांच्याकडे ही जबाबदारी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतायत आणि त्यामध्ये किरीट सोमैया हे नाव चर्चेत आहे. पण किरीट सोमय्यांनी अगदी सुरुवातीपासूनच आपण याच्यामध्ये सहभागी होणार नाही, आपल्याला त्याचं काही घेणंदेणं नाही, कारण आपण जे केलं त्याचाच आपल्याला न्याय मिळालेला नाही. त्यामुळे आता पुन्हा आपण याच्यात जावं आणि पुन्हा धडाडीने जर काम करायला सुरुवात झाली आणि पुन्हा मग एकदा या लोकांच्या नाकापेक्षा मोती जड जर झाला तर आपल्याला पुन्हा हे लोक त्याच पद्धतीने वाळीत टाकतील याची दाट शंका ही किरीट सोमय्यांना आहे. त्यामुळे आता आपण याच्यामध्ये सहभागी होणार नाही असा किरीट सोमय्यांनी घेतला आहे. तर प्रामुख्याने ही जबाबदारी आणि या बाबतीत जर कोणाचा नामोल्लेख होत असेल तर तो देवेंद्र फडणवीसांचा होतो. कारण देवेंद्र फडणवीसांनी किंवा वरिष्ठ भाजपा नेत्यांनी सांगितल्यानुसारच किरीट सोमय्यांनी अनेकांच्या त्यावेळेस असं म्हणता येईल की सुपाऱ्याच घेतल्या असं म्हणता हरकत नाही. आणि एवढी सुपारी घेतल्यानंतर त्याचे परिणाम भारतीय जनता पक्षामध्ये ही मंडळी गेल्यानंतर ते शून्य झालं आणि त्यामुळे तोंडघशी पडलेले हे किरीट सोमैया आता भारतीय जनता पक्ष त्यांना पुन्हा एकदा रिंगणात आणण्याचा प्रयत्न करते आहे. परंतु ज्या व्यक्तीने एवढं सर्व त्यावेळेस केलं आणि त्यांचा परतीच्या काळामध्ये पाहिजे ती साथ पक्षनेतृत्वाने किंवा कोणी त्यांना दिलेली नसल्यामुळे साहजिकच किरीट सोमय्यांना घरातून सुद्धा आता विरोध व्हायला लागला आहे. त्यांची पत्नी असेल, मुलगा असेल, यांनी सुद्धा किरीट सोमय्यांना आता मोजकं कामापुरतं आणि शक्य होईल तेवढंच काम करण्याची अनुमती दिलेली दिसते. त्यामुळे आता फार मोठी रिस्क घेण्याचं धाडस किरीट सोमैया करताना दिसत नाही, कारण त्यांना आपल्याला आपल्या हातून काम कसं करून घेतलं किंवा आपल्या खांद्यावर बंदूक देऊन यांनी अनेकांच्या किती शिकारी केल्या आणि त्यावेळेस आपला खांदा किती जर्जर झाला याची संपूर्णता जाणीव झालेली आहे. आणि हे जाणीव झाल्यामुळेच किरीट सोमैया प्रामुख्यानं देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल आपली नाराजी व्यक्त करताना अनेक ठिकाणी वृत्तपत्रातून त्या बातम्या येत आहेत की या सर्वांसाठी किरीट सोमैया जरी भारतीय जनता पक्षाचे सक्रिय सदस्य असले, चांगले कार्यकर्ते असले तरी ते आज त्या उमेदीनं काम करायला तयार नाहीत, कारण त्याला एकमेव व्यक्ती जर जबाबदार असेल तर ती देवेंद्र फडणवीस आहे आणि देवेंद्र फडणवीसच त्याला जबाबदार असल्यामुळे ते आज त्यांच्या रडारवर आहेत. त्यामुळे आता आपण काम करताना विचारपूर्वक कामं केली पाहिजे अशा पद्धतीचा निर्णय हा किरीट सोमय्यांनी घेतलेला दिसतो. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये एक वेगळं असं व्यक्तिमत्व ज्याचा दरारा होता, ज्याचा धाक होता, अशी धाक आणि दरारा असणारी व्यक्ती निवडणुकीच्या प्रचारामध्ये पाहिजे तेवढी रिंगणात येणार नाही, हे एवढं त्यांच्या त्या काल परवापासून येणाऱ्या बातम्या आणि त्यांच्या विविध वृत्तपत्रामध्ये आणि चॅनलला असलेल्या मुलाखतीतून दिसून येते. त्यामुळे निवडणुकीमध्ये हौसे गौसे नवसे सर्वांना एकत्र करावं लागते. कामाची व्यक्ती नसली तरी त्याला भाव द्यावा लागतो, त्याला दादा भाऊ म्हणावं लागते आणि त्याच्याकडून जेवढं काही काम होईल तेवढं काम करून घेऊन आपली मताची झोळी संपूर्णता भरल्या गेली पाहिजे, भरवता आली पाहिजे, सरकार स्थापन करता आलं पाहिजे. यासाठी म्हणून जो काही महायुतीने प्रयत्न सुरू केला आहे त्यामध्ये किरीट सोमैया हे पाहिजे तेवढे उत्साही राहणार नाहीत असं त्यांच्या त्या काल परवाच्या याच्यावरून दिसते. मंडळी, अशा परिस्थितीमध्ये किरीट सोमैया कशा पद्धतीनं आगामी काळामध्ये अजून काय वक्तव्य करतात किंवा किरीट सोमैया आता यापुढे मुलाखतीमध्ये काय मत व्यक्त करतात हे सुद्धा आम्हाला तुम्हाला पाहावं लागेल. काल परवापर्यंतचं त्यांचं जे काही आपण पाहिलं त्यावर त्या अनुषंगाने अल्पमत मला व्यक्त करायचं होतं, ते व्यक्त करायचा मी प्रयत्न केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.